महाराष्ट्रातल्या सगळ्या हॉटेल चालक मालकाला विनंती करायची आहे, ज्या आपल्या भावाशींना याच नीच वृत्तीच्या पाकिस्ताननं छातीत डोक्यात गोळ्या झाडून त्यांना जीव मारण्यात आला.
भावा, मी तुझ्यासोबत आहे, पण अ, मला काय वाटतं, ह्या हॉटेलवरच्या टीव्या बिव्या फोडल्यापेक्षा आहे ना, अ, जिथून प्रदर्शित होत आहे ना ते फोडायला काय हरकत आहे? काय मंडळी, तुम्हाला काय वाटतं? हो, जी गोष्ट वाईट आहे तिला सपोर्ट आहे, पण अ, विनाकारण कुठल्याही गोष्टीत वाद करण्यात फायदा नाही आहे. बाकी फुल सपोर्ट भावा तुला, पण टीव्या बिव्या काय फोडू नका रे. आणि जाऊ दे आता, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या पाकिस्तान बरोबर चाललेली मॅच महाराष्ट्रातल्या कुठल्याही हॉटेल चालक मालकांनी स्क्रीनवर दावू नये. आपलं जर भारतावरती, हिंदुस्थानावरती जर प्रेम असेल तर कुणीही उद्याची मॅच हॉटेलमध्ये स्क्रीनवर दावणार नाही. आणि जर कुठला हॉटेल चालक मालकाने जर मॅच धावण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या हॉटेलमधली स्क्रीन ह्या बॅटनं फोडली जाईल, लक्षात ठेवा. आणि त्याला जबाबदार हॉटेल चालक आणि मालक राहतील.